सगळ्यात प्रथम मी आज दो जलील जो इम्तियाज दलील यांच्यावर जो काही खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला याचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा मोर्चातर्फे व माझ्या समाजातर्फे निषेध व्यक्त करतो मुळात सांगायचं तर इम्तियाज दलील हा व्यक्तिमत्व वेल एज्युकेटेड शिकलेला व्यक्तिमत्व असून गेल्या दहा वर्षापासून <laughs> ते आमदार असेल किंवा खासदार असेल आमदार असताना सुद्धा त्यांनी विधान भवनामध्ये दलितावर ज्या ज्या वेळी अत्याचार घडला तो आवाज उचलण्याचा प्रयत्न केला पार्लमेंटमध्ये खासदार असताना सुद्धा त्यांनी दलित समाजाविषयी दलित अन्य अत्याचार विषय व अन्य विषय जे ज्या महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात किंवा जिल्ह्यामध्ये आपल्या औरंगाबाद जिल्ह्यात ज्या घटना घडल्या किंवा दलित घट काही सुधारणा योजना असतील प्रत्येक घरोघरी जाऊन आणि ते पार्लमेंटमध्ये त्यांनी मारवण्याचा मुद्दा केला व दलित वाद सुधारण्याचं काम केलं आणि अशा हुशार आणि चांगल्या व्यक्तिमत्वावर जो दलित समाजाबद्दल अस्मिता बाळगतो जो एका संविधान घेतो एका हातात एम आय एमचा झेंडा घेतो एका हातात बाबासाहेबांचा झेंडा घेतो जो व्यक्ती बाबासाहेबांच्या संविधानावर प्रेम करतो जो संविधानाबद्दल वारंवार बोलतो जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो पार्लमेंटमध्ये किंवा विधानसभेमध्ये ज्यावेळी शपथ घेतो त्या शपथीमध्ये भीम म्हणतो अशा व्यक्तीवर जो या इथल्या सत्ताधाऱ्या भाजपचा जो अतुल सावे यांच्या काही बांधवळ्यांनी जो खोटा खोटा गुन्हा दाखल केला या अत्यंत आहे कारण की तुम्हाला जर तुमचा पराजय दिसत असेल आणि तो पराजय दिसत असताना जर तुम्ही एखाद्या माणसाला बदनाम करण्याचं षडयंत्र आणि असं खोटा दोन समूहामध्ये बस जबरी एखादा खोटा गुन्हा दाखल करत असतो ऍट्रॉसिटी व अन्य काही गुन्हे दाखल आले हे सर्व काही चुकीचं आहे तुमचं जर तुम्हाला हार मान्य होत असेल तर तुम्ही हार करा राजकारण करताना राजकारण राजकारण पातळी असे खोटे गुन्हे दाखल करून काही फायदा नसतो सीपी साहेबांना आज आम्ही मेलद्वारे तात्काळ तक्रार केलेली आहे त्याच अनुषंगाने गृहमंत्र्यांना सुद्धा केले आहे आणि त्याच अनुषंगाने उद्या सीपी साहेबांची आम्ही भेट घेणार आहोत आंबेडकरी जनता यांची ना आणि इम्त्या जरी यांची ना जुळलेली आहे आंबेडकरी जनता इम्त्या जरील सोबत आहे रिपब्लिकन युवा मोर्चा सुद्धा इम्तॅज दरी सोबत आहे आणि त्यांचे आणि आमचे आजकालचे म्हणजे जे काही एक संबंध वाढ चालले आहे कारण की तो पण संविधान निवडून व्यक्तिमत्व आहे त्याच्यामुळं अशा कितीही गोष्टीचे काही बिनबिनाचे आरोप केले आणि किती खोट्या केसेस केल्यात याला इम्तॅज दरी याच्या मला काही फरक पडत नाही हे तुम्हाला आम्हाला होतं पण राजकारण करताना इतक्या खालच्या पातळी जाऊन फुटे गुन्हे दाखल करावं हे चुकीचं आहे एवढं सत्यता आपण गैरफायदा घ्यायचा आपण आमदारकीत पडायला लागलो आपल्याला आपले दिसायला लागले आणि मग एखाद्या दलाला धरायचा आणि ते गुन्हा दाखल करायचं हे था। सगळे फालतू ना, नाटक चौकशी व्हायला पाहिजे आणि चौकशी होऊनच सीपी साहेबांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता तरी आम आम्ही पुन्हा उद्या भेट घेऊन आम्ही तेच मागणी करणार आहोत की इम्त्या जलील साहेबांवर जो काही गुन्हा दाखल झाला याची चौकशी करावी आणि या चौकशी अंतिमच निर्णय घ्यावा मी तुम्हाला काय सांगतोय जर याच्यात सिटी साहेबांनी सुद्धा तात्काळ चौकशी केली मान्य पोलीस आयुक्त साहेबांनी औरंगाबाद शहरात रिपब्लिकन युवा मोर्चा व अन्य आमच्या आम सोबत असणारे मित्र परिवार आंबेडकरी संघटना त्रि व सम्रवादी जन आंदोलन इम्तियाज जलील यांच्या समर्थांत ते करेल कारण की इम्तियाज जलील आंबेडकरवादी बाबासाहेबांना मानणारा व्यक्तिमत्व आहे जय किशन कांबे रिपब्लिकन युवा मोर्चा जिल्हा प्रमुख